दोन लागोपाठ Lobster बघा, मोठे मोठे साईजचे Lobster बघा मिळतात तुम्हाला. King size lobster. हा बघा अजून एक Lobster आलाय. या वर्षी पहिली शेवून मासेमारी. नमस्कार म्हणजे मी समीर koli SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. तर बघा आज वातावरण ढगाळ वातावरण आहे आणि या हंगामातील पहिली आपण शेवून मासेमारी व्हिडिओ असणार आहे. शेवून मासेमारी चालू 2 ते 3 दिवस झालेले आहेत, पण आपले व्हिडिओ करायला भेटली नाही. पण आजचा आपला पहिलीच शेवून मासेमारीचा व्हिडिओ असणार आहे. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. चला आता तिच्यात झालेला थोड्या वेळात आपण तिथे एक पावताना भेटूया. बघा म्हणजे पाऊस सुद्धा भरलाय. हे बघा आपल्या पहिली शेवणची तर जाली आली. बघूयात शेवणच्या जालीला काय कशा प्रकारे शेवण लागणार आहे. ते आपली हंगामातली पहिली शेवण मासेमारी असणार आहे. तर बघूया आज पहिल्या दिवशी किती शेवण भेटतात, नक्की तुम्हाला बघायला मिळणार आहे. आहे बघा पहिला शेवण. बघा सुरुवातच आपली झाली पहिल्या शेवणनी. सुरुवातीला एक शेवण दिसते. आला आहे बघा दुसरा एक शेवण. साईज बघा, साईज सगळी मोठ्या साईजची आहे. किरवलेली किरवली शिंगाली शिंगाली.
आलाय बघा, बऱ्याच टाइमनंतर आलाय दुसरा Lobster. बघा आपली पहिली जाळी पालून झाली. आपल्या पहिल्या जाळीमध्ये बघा मावरा 3 Lobster आले होते, ते पण मोठे मोठ्या साईजचे, चांगले एक नंबर पीस आहेत तिन्ही पण. तर मावरा काढून घेऊया. मंडळी आता पावसाने सुरुवात केलेली आहे बघा, वादळ आलं, वादळ वादळ आपण शेवून मासेमारी करतोय. ती आपण पहिली जाळी पालू होती, टाकलेली आहे. तर दुसरी आता जाळी आलेली आहे. पाऊस भरलाय, जोरात पाऊस पडतोय, त्यामुळे थोडं तुम्हाला भुरकट दिसत असेल. आलाय बघा पहिला Lobster, बघा दुसरा Lobster आलाय, तो जिवंत Lobster आहे. साईज बघा, चांगले सगळे मोठे मोठे साईजचे Lobster आहेत. हा बघा तिसरा Lobster, एकदम छोट्या साईजचा आहे. बघा आपल्या छोट्या साईजचा एक Lobster आला होता, त्याला आपण सोडत आहोत. एकदम छोटी साईज आहे. का म्हणजे आता आपलं तिसरी आता जाळी आली. आपल्या दुसऱ्या जाळीमध्ये सुद्धा 3 Lobster आले होते, एक छोट्या साईजचा होता, त्यामुळे आपण सोडला होता.
बघूया तिसऱ्या जालीमध्ये. आता ऊन पडलाय बघा. दुसरी जाली बोलवताना पाऊस पडत होता, आता ऊन पडला लगेच. बघा आपल्या त्या चौथ्यातच आलेले, आपल्या तिसऱ्या जाली तर एक सुद्धा Lobster नाही आला. तर बघूया चौथ्या जालीमध्ये किती Lobster असणार आहे ते. बघा आपल्या 3 जालीचे Lobster. हा बघा पहिला Lobster आलाय चौथ्या जालीमध्ये, 2 लागोपाठ Lobster बघा, मोठे मोठे साईजचे Lobster बघा मिळतात तुम्हाला. व्यवस्थित साईज बघा मित्रांनो, कडक साईज आहे, खतरनाक साईज आहे, खतरनाक. हा बघा आपल्या चौथ्या जालीमध्ये टाकला Lobster आलाय, King Size Lobster, एक नंबर कडक साईजचा Lobster. बघा आपल्या आता पाचव्या तर जाली आले, बघूया आता पाचव्या जालीमध्ये किती Lobster येणार. बघा पहिला Lobster आलाय पाचव्या जालीमधला.
हा येऊ बघ असला आलाय, त्या नक्की असा इथला बघा, जिवंत रावस, एकदम जिवंत आहे. तो बघा कसा तडफडतंय. हा बघा अजून एक Lobster आलाय. बघा या जालची आपली चांगली Lobster लागलीच. यो बघा अजून एक Lobster. बघा आपला पाचवा जाळी संपली. या जाळीत आपली चांगली Lobster आली. तर मंडळी ही बघा आपल्या यावर्षी पहिली शेवून मासेमारी. आपली आजची व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण अशा प्रकारे नवीन नवीन मासेमारीचा व्हिडिओ घेऊन असतो. चला भेटूया लवकर एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओमध्ये.
Yeah.